मी नाही काढली मिशी. अरे ते शरद काका, मी थोडी शरद काका आहे.
अरे शरद काका नाही आहेत, शरद काकांचा भाऊ आहे लहान.
मी शरद काकाचा भाऊ आहे, परत काका.
आणि गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर इकडे शरदचा चहा चालू आहे. माझा चहा झालेला आहे. शरदचा चहा चालू आहे म्हणजे शरद चहा पितोय. आणि संध्याकाळचे वाजले आहेत 6:15, अंधार झालेला आहे. 6:15 झाले आहेत, हां 6:15 झाले आहेत. आणि आम्हाला निघायचं आहे आता बोडसरला. बोडसर म्हणजे अवनी ओवी अस्मीच्या भाषेमध्ये बोडसर, बोईसर. तर आम्ही चाललो आहे बोईसरला आणि मम्मी पप्पांना खूप दिवस भेटलो नाही आहे, त्याच्यामुळे जाणार आहे. आणि पप्पांचा 3 डिसेंबरला, येस 3 डिसेंबरला पप्पांचा वाढदिवस होता आणि आम्ही कोणीच नव्हतो तिकडे, कारण काय झालं की आम्ही प्लॅन केला सॅटर्डे संडे सुट्टी असेल तर सुट्टीच्या वेळेस गेलो तर ॲटलिस्ट व्यवस्थित वेळ घालवता येईल, कारण कामाच्या दिवसांमध्ये गेलो तर तो वेळ ऑफिसमध्येच जातो शरदचा.
आणि अजून एक इम्पॉर्टंट,
त्याच्यामुळे म्हटलं की सुट्टी असेल तेव्हा जाऊया. तर आज फ्रायडे आहे, तर मग आता उद्याचा सॅटर्डे आणि संडे थोडंसं तिकडे रिलॅक्स करणार, छान बोईसरचे व्हिडिओज बघायला मिळतील आणि मग संडेला रात्री किंवा मंडेला सकाळी परत येणार. तर आता आम्ही निघतोय. आमची जी कोपरची ट्रेन आहे 7:55ची, जी डायरेक्ट हां पनवेलवरून येते, डायरेक्ट डहाणू आहे, म्हणजे डायरेक्ट आम्हाला बोईसरला उतरायचं आहे.
जी पनवेलवर येते.
कुठेच आम्हाला चेंज नाही करायचं आहे, वाया दादर, वसई, विरार काहीच करायची गरज नाही आहे. कोपरला बसलं की डायरेक्ट 9:45 9:40ला बोईसरला उतरलं. तर नेहमी आम्ही त्याच ट्रेननी जातो, तर आजसुद्धा त्याच ट्रेननी जाणार आहे. तर निघायचं. आणि शरद स्वतःचाच चॅलेंज व्हिडिओ बघतोय, तर चॅलेंज व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आम्ही निघतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो. बाय. तर आता ट्रेनची वाट बघतोय आणि माझा नवरा बोलतो असं छू केल्यावरती लगेच बोईसरला पोहोचेन, अशी काही जादू होईल का?
गर्दी आहे रे.
अशी काही जादू होणार नाहीये. 7:03ची ट्रेन आहे आणि अजून आलेली नाहीये. 7:05 होऊन गेले
आणि
आणि काय नाही.
Heroine
A few moments later.
मी तर दिसत पण नाही, तू पण नाही दिसत आहे.
आणि केळाचे वेफर्स आणि हे खातोय, कारण आमची ट्रेन अर्धा तास लेट आहे. अर्धा तास लेट,
गर्दी दाखवतो मग एकदम मागपर्यंत आहे.
नेहमीपेक्षा जास्त गर्दी आहे, एवढी नसते नेहमी, आज खूप आहे.
सगळी गावी चाललेत वाटतं.
2 hours later.
This station, Safale.
Next station Sapane. कंटाळा आला
Train upgrade झाली आमची. आमच्या ट्रेनमध्ये आता
आवाज येतो
आवाज येतो आणि काय बोलतात, अनाउन्समेंट होते.
आणि आम्हाला बसायला मिळालं वसईला. नाही, मला कुठं होतं विरारला.
विरारला बसले आणि मी कोपरलाच बसले.
खाली झालं इकडे पण.
आत्ता खाली.
आणि मी किती हँडसम दिसतो हा, जास्तच हँडसम दिसतो.
आणि मी पूर्ण ट्रेनमध्ये कमेंट्सचे रिप्लाय करत होती, आपल्या ज्या आधीचे व्हिडिओजचे जे पण कमेंट्स होते ते आणि आजच्या पण चॅलेंज व्हिडिओ.
आता आम्ही आता वाजलेत, दिसतंय का?
9:45 झाले.
9:45 झालं, 10:30.
ॲक्च्युली हा रिअल टाईम आहे बोईसरचा, पण आता आहोत सफाळला, म्हणजे अजून अर्धा तास लागेल आम्हाला पोचायला.
पुन्हा मी गाणे ऐकतो.
तू एवढ्या हळू का बोलतो? लाजतोयस ना?
नाही, माझे इयरफोन आहेत ना, माझा आवाज जाणार. मी लाजत नाही,
हो हो,
मला काय लाजायला. मी फक्त मूच काढली की तुला माहिती आहे.
दिसतं बघ आता.
हे थोडी मला ओळखायचे त्या ट्रेनमध्ये.
त्यांना वाटतं तू असाच दिसतोस ना. हा,
बोईसर आलं तर बाबा लगबग चालू झाले सगळ्यांची. टाइम आहे अजून. गावची ट्रेन आहे,
माहेरचं स्टेशन आलं की असंच असतं, असंच.
भारी वाटतं. गावी आल्यासारखं वाटतं ना,
माहेर वाशिणींनी कमेंट करा पटापट.
मजा येते, मजा येते एकदम. तोंड बाहेर नाही टाकू शकत,
आणि आम्हाला एवढं म्हणजे एवढं गरम होत होतं 2 दिवसापासून, म्हणजे अंबरनाथला सुद्धा जसं आम्ही सांगितलं, ज्या दिवशी सांगितलं थंडी वाजते त्याच्या दुसऱ्या दिवसापासून गरम व्हायला लागलं.
थंडी गायब झाली.
पण इकडे आता खूप थंडी वाजते.
हा, ही बिल्डिंग लक्षात आहे, बऱ्याच वेळ व्लॉगमध्ये दाखवली तशी. हा, झूम करून दाखवतो. रात्रीचे 10:15, सव्वा नाही, 10:15 झाले आणि आम्ही पोहोचलो बोईसरला बाबा.
10:15 झाले एक्झॅक्ट.
ट्रेन चालली बाय, नवीन ट्रेन आहे. चलो,
बोईसर गाव म्हणजे बोईसर गाववाल्यांकडे एवढा पैसा आहे ना.
आहे तसंही मला ते मला माहिती आहे. Welcome Boisar. आणि फायनली किती वाजता निघालेलो आम्ही?
6:30,
6:30ला. आणि आता वाजले एक्झॅक्ट 10:30.
10:30.
बिल्डिंगमध्ये एंटर केलं आहे. बिल्डिंगचं नाव डिस्क्लोज नाही करत, पण तुम्ही येऊ शकता.
मग तर आमची हाईट कमी आहे ना.
दिसतंय का? या या, आम्ही सरप्राईज देणार, सरप्राईज.
सरप्राईजच्या आधीच त्यांनी दरवाजे उघडलेले असेल.
अरे या या, अरे रेडीच होते.
जय सद्गुरू.
जेवले नाही तुम्ही?
हा.
जेवले नाही?
नाही ना?
Belated happy birthday. Happy birthday, happy birthday.
जय सद्गुरू.
उद्या केक कापूया.
उद्या केक कापूया, आम्ही बर्थडेला आलोय.
हा दिसलं आपली कॉलेज बॉय, कॉलेज बॉय दिसतो ना.
आणि
आंबेवर नाही काय आंबा.
आम्ही इथे जेवायला बसलोय आणि मम्मीला सांगितलेलं मी की आज आम्ही लेट येऊ तर डाळ भात भाजी असं कर, पण काय केलंय मम्मीने? वा वा वा. ही बटाट्याची भजी माझी थोडीशी टेस्ट करून झाली आहे. तिखट डाळ, गरम गरम भात, मांदेली फ्राय, कोळंबी फ्राय आणि इथे मच्छी आहे बघा. मस्त वेट करून ठेवलाय, सांगितलं पण नाही. आणि आम्ही ट्रेनमध्ये म्हणालो की आम्ही थोडंसं खाणार आहे, तुम्ही जेवून घ्या, तर हे काय दोघं जेवले नाहीत. आणि मला म्हणते जास्त काय ट्रेनमध्ये खाऊ नको, पण मला बोलली नाही की मी मच्छी केली आहे घरी. तरी मस्त आता मच्छी, तोंडाला पाणी सुटलं माझ्या आता बघून.
अगं त्यांना ही रवा लावलेली दे ना मोठी मोठी.
हो हो, त्यांना देते, मोठी मोठी देते त्यांना.
ठीक आहे, हे घे, रवा लावलेली दे ती.
हे घे, रवा लावलेली मोठी मोठी दे जावयांना.
शेवट.
मस्त आहेत, छान छान. बापरे जावई, हे बघा, वा वा.
पण केली. अरे वा वा. कोळंबी
जावईंची आता अनळ.
भरपूर खा.
नळ बंद केलाय तर आवाज कसला
<laughs> जावई घ्या, जेवा जेवा.
नाही ते वरती
चला.
माझ्या कोणाला टेस्ट करतोय.
आणि हे जे ब्लँकेट आहे ते माझं आवडतं आणि माझ्या लहानपणीचं ब्लँकेट आहे, जे मी अगदी तिसरी चौथीपर्यंत सुद्धा, म्हणजे 2 महिन्याची असताना पण मी तिसरी चौथीला असताना सुद्धा मला हवा असायचं, मी मम्मीकडून मागायची ते.
2 महिन्याची असताना हे केलेले आजीने, हो, घ्याय मागायची.
आणि हे माझं एकदम असं फेवरेट आहे. ह्याच्यात एवढी ऊब आहे ना, आजीची
मग ह्याच्यामध्ये
कम्फर्ट
ऊब आहे ह्याच्यात, स्पंज आहे.
स्पंज आहे आणि वरचं हे निघालं होतं, मग त्याला ओढणी लावली कॉटनची आणि शिवून घेतलं
स्पंज शिवलं तुम्ही?
पुन्हा हे केलं, शिवून शिलाई मारून रेडी केलं.
पुन्हा मशीनवर.
आणि ही श्रद्धा ताईची
हो, येते.
दाखवा.
श्रद्धाची गोदरी तिच्या आजीने म्हणजे माझ्या सासूबाईंनी तिला शिवलेली, ती अजून राहिली आहे.
ही, वा मस्त. आणि ही अजून एक जोडी.
आधी विवानला मिळेल ना.
विवान मोठा झाला आता, आता काय पुरणार आहे, विवान मोठा झाला
त्याला नाही ती आता गोदडी होणार ती, आता मी ते सगळं काढलं ना त्याच्यामध्ये.
आणि ही
आता नाही. ही पण अशीच एक एक्स्ट्रा.
ही एक गोदडी शिवली.
ही आता शिवली आहेत का सगळ्या?
आजी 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 मायेने गोधड्या सगळ्या शिवून ठेवते मस्त.
ह्या आता शिवून ठेवल्या आहेत.
आणि ही वाली कोणाला आहे मग? ही मी घेऊन जातो.
ही विवानला आहे,
ही मी घेऊन जातो, मग आता
विवानला आहे. अरे
विवानला ही, विवानला अंगावर काढली गोदडी बघा.
घेऊनच जातो. हा वा मस्तच आहे एकदम यार.
अरे वा, मस्त आहे, मस्त. वा वा वा.
साईज.
तुम्ही शिवली?
हा, ह्याच्यामध्ये चादर घातली आहे ही बघा, ही माझ्या आईने दिलेली चादर आहे मला.
अरे बाबा, ही टाकली त्याच्यामध्ये.
हा, आणि हे दोन अजून ठेवले त्याच्या अजून दोन लहान गोधड्या होती.
ही आजीची चादर होती.
ही विवांच्या ह्याच्यात टाकली.
वा वा, मग साडी मस्त आहे.
विवान
पणजीची चादर आणि आजीची साडी.
साडी, त्याची गोदडी.
आणि ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर खाली आहे.
नाही नाही,
नाही नाही, ऑर्डर नाही, मम्मी घाबरते ऑर्डरला.
नाही, मलाच मशीनवर बसायला तेवढा वेळ नाही ना. मी आणि ब्लाऊज वगैरे शिवायचे असतात.
त्याच्यामुळे ना.
मस्त आहे, छान आहे, छान आहे.
छान आहेत.
छान आहे.
आता आमचं मस्त जेवण झालंय, अंगावर आलंय आणि आता आम्ही झोपतो आणि
आता झोपायचं आहे आपण.
बघितले
उद्या बर्थडे सेलिब्रेशनला भेटतो.
कपडे पण आहेत या दोघींचे अजून. विवानला घातले होते ना, बघितलेस ना?
विवानला घातलेले, हो
विमानला घातलेले.
हा, नाही का?
जबरदस्ती घातलेले, कारण आम्ही 2 महिन्याची असताना आणि विवानला 4-5 महिन्याची असताना घुसवला,
त्याला घट्ट झालं ते.
त्याला घट्ट झाला तरी असा होता आणि तरी फोटो काढला त्याचा जबरदस्ती, आठवण म्हणून.
लगेच त्याने शुशू केलं.
चलो गुड नाईट.
माझी काय गेली? मी नाही काढली मिशी. अरे ते शरद काका, मी थोडी शरद काका आहे.
अरे शरद काका नाही आहेत, शरद काकांचा भाऊ आहे लहान.
मी शरद काकाचा भाऊ आहे, परत काका. परत काका, परत.
पकवताय.
अरे मी तुला नाही पकवत आहे बाबा. अरे मला उद्या स्कूलमध्ये जायचं ना, म्हणून मी दाढी केली. माझ्या टीचरनी मला मारला म्हणून मी दाढी केली. डोल्यावर
तुला तुला आवडली अशी शरद काकांची दाढी? कसे दिसतात? अरे शरद काका कसे दिसतायत अस्मी? हा थोडेसे नॉर्मल दिसताय, नॉर्मल दिसतायत.
थोडेसे नॉर्मल दिसत, म्हणजे अबनॉर्मल दिसायचं तुम्ही.
The next day.
Morning सगळ्यांना. तर सकाळ झालेली आहे, आंघोळ झाली आहे आणि आता नाश्त्याची तयारी. तर आज नेहमी मम्मी असं आम्ही उठण्याच्या आधी, आमच्या आंघोळीच्या आधी सगळा नाश्ता वगैरे तयार ठेवते. तर आज मी मम्मीला सांगितलेलं आहे की तू आज नाही करायचं, आम्ही 2 दिवसासाठी आहोत. तर आता नाश्ता मी करणार आहे आणि आज मी बनवलेला नाश्ता देणार आहे मम्मीला. तर नाश्त्याला बनवणार आहे मी पोहे. मम्मी खाशील ना? हां. आणि मम्मीला म्हणजे आपण जी जेवणामध्ये किंवा बाकी कुठल्याही पदार्थामध्ये जी कोथिंबीर टाकतो ना, तशी कोथिंबीर मम्मीला आवडत नाही. तर मी कोथिंबीर न टाकता आधी मम्मीचे पोहे काढून ठेवणार आहे डिशमध्ये आणि मग आमच्यासाठी वरून कोथिंबीर करणार आहे. तर चला व्लॉगला सुरुवात तर केलेली आहे, आता पोह्याला सुरुवात करूया.
आणि मग आपण डमडमने येऊ ना.
आणि मग आपण डमडमनी येऊ ना.
बाई, सगळ्यात नाही घातलंय.
ऐ नाही
अच्छा, त्यांना नाही आवडत काय लिंबू?
नाही नाही आवडतं, पण मी सगळ्यात मी म्हटलं की तुला देते, तुला जेवढं हवं तेवढं तू घालशील.
हं? छान छान, मस्त. आज मुलीच्या
मुलगी शिकली, प्रगती झाली.
जीवावर नाश्ता मिळाला. <laughs> तर मी काय भांडी घासायची, मी पुन्हा जेवण बनवायचं असतं ना.
आणि दोघांसाठी ते नाश्ता बनवतच नाही, कधीतरी फार क्वचित बनवतात डोसा, घावणे, नाहीतर मग नाहीच.
मग हम्म. डोसे बनवले कसं दुपारच्या जेवणाला पण होतात ना.
हां बरोबर.
आणि पोहे काय जेवणाला होत नाही, मग पुन्हा जेवणाला मला बनवायला उशीर होतो.
तेच. तर मम्मीचा नाश्ता झाला आणि आमचं दुपारचं जेवण झालं की आम्ही दुपारी जाणार आहोत ओवीला भेटायला. मम्मी, पप्पा आणि मी, आम्ही तिघं जणं. कारण पप्पांच्या बड्डेच्या दिवशी ओवीची स्कूल होती, त्याच्यामुळे काय भेटता आलं नाही. तर म्हटलं की आज जाऊन भेटून येऊया. तर आम्ही संध्याकाळी 3 वाजता वगैरे निघू, म्हणजे दुपारीच, आणि ओवीला भेटायला जाऊ, है ना. चला. आणि आज संध्याकाळी पप्पांचं थोडंसं बड्डे सेलिब्रेशन करणार आहे आम्ही. तर बघूया काय प्लॅन होतो काय नाही ते. मम्मीला सांगितलं आहे की आपण जो तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितलेला ब्रिजवासीमध्ये जेवायला गेलो, तर तिकडे जाऊया. तर मम्मी म्हणते की नाही, मी घरीच जेवण बनवते. तर आता तिला थोडंसं फोर्स करणार आहे की तू नको घरी जेवण बनवू, आपण बाहेरच जाऊया जेवायला. तर बघूया आता काय प्लॅन होतो. चलो बाय बाय.